गेला होता फक्त.
आयुष, तू आज पाण्यात उतरला होतास ना?
मग तुम्ही बेल्ट घालून गेलेलात पाण्यात?
नाही, हात पकडून.
नाही.
Plan flop. Next.
<laughs> नवीन काहीतरी ग, नवीन.
तुझी तरी मी मी पाण्यात जाणारच आहे.
पण तुला एकटीला जावं लागेल.
मग मला कुठे त्याच्यासोबत रोमॅन्स करायचंय पाण्यात?
आपण.
नवीन काहीतरी विचार कर. इतक्या सहजासहजी नाही येणार झाशात.
असल्या लोकांचे चॅलेंज नाही घेत.
असे म्हणजे कसे ग?
तुला पाहिजे तसे.
तुझं माझं जमेना, तुझ्या विना करमेना.
मला खूप करमत, पण आता काय करू हे?
अगं मला पण करमत, पण तुझ्याशिवाय. हॅलो हॅलो, हा राकेश दादा, कसा आहेस?
हॅलो. अरे मस्त, काय चाललंय?
इकडे बिग बॉसच्या घरात बसलीये मी.
आईला बघतोय मी तुला रोज पेटलेली असते, सारखी पेटलेली असतेस.
कसं वाटतंय? हा
फेक वाटतंय, फेक वाटतंय.
चल ठेवतो फोन.
चल, तू तर उचलणारच नाहीस.
मला कर फोन, मला कर. उचलते उचलते, कर.
टणनक टणनक.
हॅलो.
हा हॅलो हॅलो,
हॅलो. नेटवर्कचा इश्यू. हॅलो.
अगं तुझं नेटवर्क चोरीला गेलंय. <laughs> कपडे बिपडे नेटवर्क गेलं असेल बघ चोरीला पटकन.